नवरी मिळे हिटलरला नऊ ऑक्टोबर भागामध्ये दुर्गा म्हणते, लीला तू साठ लाख रुपये हरलीस. सरू म्हणते, लीला आता ये जे तुझं काय करतील? मला तर असं वाटतं हिला हकलूनच देतील. लक्ष्मी म्हणते, दुर्गा एजे खूप खतरनाक आहे, पण आता तुला त्यांना सांगावंच लागणार. लीला म्हणते, काय करू मी आता, मला येत नव्हतं तर मी खेळायलाच नको होतं. आता सगळे लीलाला खूप घाबरून देत असतात. तेवढ्यात किशोर म्हणतो, लीला तू अजिबात काळजी करू नको, मी जातो आणि पैसे घेऊन येतो, मी भरतो लीलाचे पैसे, थांबा रूममधून आणतो आ. लीला म्हणते, किशोर भाऊजी दुर्गा वहिनीने हरले असते तर तुम्ही भरायचे. सरू म्हणते, तुम्ही का भरताय, एजे भरतील ना. आता बघा ना, मी खेळल्यानंतर माझे पैसे कोण भरतं? माझा बेबी. लक्ष्मी वहिनींचे प्रमोद भाऊजी, दुर्गा वहिनींचे तुम्ही आणि लीलाचे कोण भरणार? एजे. जा लीला आणि एजेकडून पैसे घेऊन ये. लीला आता खूप घाबरते आणि जात असते. लक्ष्मी म्हणते, हिचं काय खरं नाही आता. लीला जशी जाते तिला सगळ्यांचे शब्द आठवतात. ती आता एजेसमोर जाते आणि रडायला लागते. एजे म्हणतो, लीला काय झालं? अगं तू बोललीच नाही तर मला कसं कळणार? लीला म्हणते, मी पैसे हरले. एजे म्हणतो, कुठे पैसे हरली? तीन ती कसिनोमध्ये. तो म्हणतो, ठीक आहे, किती पैसे हरली? ती म्हणती साठ लाख रुपये. तो म्हणतो, साठ लाख? मला एक सांग, तुला कसिनो खेळता येतो? ती म्हणती नाही. तो म्हणतो, लीला जी गोष्ट आपल्याला करताच येत नाही ती कशाला करायची? ती म्हणते, एजे तुम्हाला खेळायला आवडतं ना म्हणून मी खेळले, तुम्हाला जे जे आवडतं ते मी सगळं करणार. तो म्हणतो, अच्छा मला कसिनो आवडतो म्हणून तू खेळलीस, बरं मला सांग हे तुला कोणी सांगितलं? ती म्हणती दुर्गा वहिनीने. ती रडत म्हणते, एजे साठ लाख रुपये मी माझ्या आयुष्यात कधीच बघितले नाही आणि मी एवढे पैसे कुठून आणणार? तो म्हणतो, लीला तू माझी बायको आहे हे आता विसरू नको, आणि मला ती लीला आवडते जी गणपती डान्स करते, वर्गणी गोळा करते आणि दहीहंडी फोडल्याशिवाय घरी येत नाही. आता तू गेम चालू केला ना पूर्ण करूनच माघारी येणार. लीला म्हणते, म्हणजे? तो म्हणतो, हे बघ आता आपण कसिनोमध्ये जायचं आणि खेळायचं. लीला त्यासाठी एक अभ्यास पाहिजे आणि तिथे जाताना माणसानी तयारीनिशी जायचं असतं. अगं ते सगळ्यांना असं सहजासहजी नाही जमत आणि तू माझी बायको आहेस, ते खेळायला जाताना ड्रेस बदलायचा. चल आता रडणं बंद कर आणि तयार हो. तो लीलाची वाट बघत असतो. लीला अशी काय आवरते की एजे तिच्याकडे बघतच राहतो. लीला पायऱ्या उतरत असते, तो अगदी पायापासून तिच्या डोक्यापर्यंत बघतो. ती आता जवळ येते पण एजे मात्र भान हरपलेला असतो. ती म्हणते, एजे मी कशी दिसते? तो आता एका नजरेत मान तिरकी करतो आणि इशारा करतो. आता तो लीलाला हात पुढे करतो पण तिला काही समजत नाही. ती नंतर म्हणते, ओ. आता एजेच्या हातात हात घालते आणि जाते. सरू म्हणते, वहिनी ह्या लीलाला पोहता येत असेल ना? सगळे म्हणतात, पोहता का?
ती म्हणते नाही म्हणजे एजेला राग आला आणि त्यांनी तिला पाण्यात ढकललं तर? लक्ष्मी म्हणते त्यांना राग आला ना ते काही करू शकतात. दुर्गा म्हणते ते लीलाची लायकी आहे का कसिनोमध्ये खेळायची आणि आपल्या घरात यायची? पण तुम्हाला कळतं का, हे सगळं तिला दाखवण्यासाठी आपल्याला आपल्याला आपले साठ लाख रुपये हरवावे लागले. लक्ष्मी म्हणते ठीक आहे वहिनी, पण तिला धडा शिकवणं खूप गरजेचं होतं. पण ती अजून आली कशी नाही? तेवढे सगळे शॉकून बघत असतात, कारण लीला एवढी सुंदर दिसत असते आणि त्या तेजेच्या हातात हात असतो. एजे आल्यानंतर खुर्ची ओढतो आणि म्हणतो लीला बस. बरं मला सांगा, इथे कुणी सांगितलं की मला कसिनो खेळायला आवडतं? दुर्गा म्हणते नाही, आम्ही असं काहीच बोललो नाही. नाही म्हणजे आम्ही तिला बोललो तुम्ही कधी टूरवर गेला तर कसिनो खेळता. तो आता दुर्गा लक्ष्मी सगळ्यांकडे बघतो आणि म्हणतो चला करा सुरू. तो एक नंबर सांगतो आणि लीला त्यावर पैसे लावते. त्यासोबत दुर्गा, लक्ष्मी आणि सरू पण लावतात, पण एकामागे एक तिघे पण हरत असतात. विराज म्हणतो डार्लिंग तू आता माघार घे, अगं एजे असताना कुणी जिंकूच शकत नाही. सरू म्हणते नो बेबी, एवढा डाव. आता पुन्हा एकदा एजे सगळ्यांना हरवतो. आता सगळ्यांचा चांगलाच माज उतरलेला असतो. एजे म्हणतो काय झालं, लावा ना पैसे. पण आता सगळ्याच मानखाली घालून असतात आणि दुर्गा वाकडं तोंड करते. एजे म्हणतो लीलाला ह्या खेळाबद्दल माहितीच नव्हती, पण एकदा किती शिकली तर ती कुणालाच ऐकणार नाही. आणि एक लक्षात ठेवायचं, ती एजेची बायको आहे, तिला अंडर एस्टिमेट करायचं नाही. लीला तू किती पैसे हरली होती? ती ती साठ लाख. तो म्हणतो घे, तू ऐंशी लाख जिंकली, म्हणजे वीस लाख तू जास्त जिंकली. आणि तुला ह्यामध्ये एवढा ट्रेन करतो ना, तुला कुणीच हरू शकणार नाही. तो आता सगळ्यांनाच समज देतो. सगळेच थोबाडावर पडतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.